घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
राज्यात दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू आहे. अनेक विद्यार्थी पेपर सोपे गेल्यामुळे खुश आहेत, तर अनेक विद्यार्थी थोडेसे तणावात देखील आहेत. याच तणावातून अनेक विद्यार्थी नैराश्यात जातात. बऱ्याचदा ते टोकाचं पाऊल उचलतात. अशीच एक घटना कोल्हापूरच्या गडहिंग्लजमधून समोर आली आहे. दहावीचे आत्तापर्यंत झालेले पेपर अवघड गेल्यामुळे 16 वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केली आहे. गडहिंग्लजमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. सत्यम लक्ष्मण कोळी, वय 16, राहणार स्वामी कॉलनी, गडहिंग्लज, मूळ गाव हेब्बाळ असं आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव आहे. या विद्यार्थ्याने घरामध्ये फॅनला गळफास घेऊन जीवन संपवल्याचं समोर आले आहे. सत्यमचे वडील खासगी नोकरी करतात. लक्ष्मण कोळी यांचा सत्यम हा गडहिंग्लजमध्ये एका खासगी शाळेत इयत्ता दहावीमध्ये शिकत होता. मार्च महिन्यात दहावीची परीक्षा सुरू आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर त्याला पेपर अवघड जात होते असं तो त्याच्या घरच्यांनाही सांगत होता. याच तणावातून त्याने सोमवारी 18 मार्च सकाळी 9च्या सुमारास त्याच्या बेडरूममध्ये फॅनला गळफास घेतला. सत्यमने आत्महत्या केल्याचं निदर्शनास येताच घरच्यांनी तातडीने त्याला दवाखान्यात दाखल केलं, परंतु दवाखान्यात दाखल करण्यापूर्वीच सत्यमचा मृत्यू झाला होता. गडहिंग्लजमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. दहावीचे पेपर अवघड गेल्यामुळे सत्यमने जीवन संपवले आहे आणि त्यामुळे त्याच्या मृत्यूमुळेच कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. आपल्याला पेपर अवघड जात असल्याचं सत्यमने आईवडिलांना बोलून दाखवलं होतं. सत्यमची आई रविवारी बाहेरगावी गेली होती. त्याचा मोठा भाऊ शिक्षणासाठी कोल्हापूरला होता. सोमवारी सत्यमच्या घरी कोणीही नव्हते आणि तेव्हाच त्याने आत्महत्या केली आहे. दहावीचे पेपर सुरू झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी जीवन संपवल्याच्या घटना समोर आल्या आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.